बर, जाऊ जाऊ दे. चल.
धीरे धीरे लोट.
मला काय माहित आता असं भाई.
भाषण म्हटलं हे आहे घर.
अरे मामा, हे घर आहे बापा.
अरे भाषा, मोठे लोक आहे, त्याच्या घरी बेल नामक सिस्टीम राहते.
बसा.
पाशेबा, इकडे.
का पाटील बा, रस्त्याने काही त्रास बीस झाला नाही ना?
तसा त्रास बीस काही झाला नाही पाटील बुवा. म्हटलं मी ना माझी गाडी आणली होती, ते पडली बंद. भाषाने म्हटलं माग कोणाची गाडी, भाषाला तुझी गाडी नाही. भाषाने मागली त्याच्या मित्राची.
जमीन किती आपलं?
थांब ना, बोलतोय मी.
बर.
मग ते गाडी बी तुमच्या आली गावाला आली, बंद पडली बा, लोटत आणली एक लोक मग आता. तसा त्रास काही झाला नाही. पाय बी दुखताय, तो काही विषय नाही, पण त्रास नाही झाला. पाटील बुवा म्हटलं, पाहुणे बा कोणा काही ओळख केली नाही तुम्ही ना?
म्हणजे पक्का भाऊ, मुलगीचा मामा.
अच्छा.
का पाटील बा, काय शिक्षण व्हायलाय मुलाचं माझा?
पाटील बुवा म्हटलं, शिक्षण भाषाचं एवढं व्हायला आहे. आता मग पाहुणे सांगत की लय शिकलाय मा भाषा, पण मला जेवढं आठवते की मी त्याला पहिलीत शाळेत सोडलता, तो मधल्या सुट्टीत घरी आला, तेव्हापासून शाळेतच जाईल. एवढं मला आठवतं पाटील बुवा, काही खोटं नाही.
नाही मामा, हे आता शिक्षण सांगतो का, थोडं वाढवलं नाही शिक्षण.
भाषा, हे काय, आपल्याला कोणाची पोरगी फसवणं नाही आहे, तू ऐक जरा. म्हणजे खरा
मामा, नाही, मला वाटतं तुम्हाला संबंध जोडायला की मोडायला आला वाटते.
मला भरोसा नाही का भाषा?
हा.
कोण पाहत होतं ती गाडी, मी तरी हे पाहला आहे, थांब ना.
बर.
पाटील बुवा, मुलगा काय काम करतो?
मुलगा का? मुलग्याचा व्यापार आहे, ग्रेज the goats म्हणून.
असं. पाहुणे बा, धंदा काय मला काही समजलं नाही.
साला मला बी समजलं नाही.
विचारून पहा ना.
बरं, विचारतो मी त्याले. का हो पाटील बा, हा पोरग्याचा धंदा काय आहे, समजलं नाही साला मला.
पोरगा बकऱ्याची खरेदी विक्री करतो.
दलाल आहे?
हो.
मग?
मी म्हणे की आता मी काही शाळा शिकेल नाही बाबा, पाटील बुवा म्हटलं एवढी तुमच्या हातात आपलं काम आहे. मी विचारतो भाषाने, तुम्हाला सांगतो बा कसं आहे ते.
बरं, बरं.
भाषाने म्हटलं, हा तुझा व्यवसाय काय आहे मला सांग.
मामा, आपण तर बकऱ्या चारतो ना.
मस्त गेली रे भाषा. पाटील बुवा म्हटलं, कसं आहे, खोटं बोलून काही संबंध नाही का हो पाटील?
बरोबर.
मी नाही विचारलं पोरग्याला तुझा व्यवसाय काय आहे काय नाही. आता आपण काही शाळा शिकेल नाही. तर बा कसं आहे, पोरग्याचं म्हणणं पडलं की तो बकऱ्या चारतो.
पाहो पाहुणे बा, पोरगा बकऱ्या चारतो आणि हिंदीमध्ये नाव सांगत होते आपल्याला.
हो साला पाटील बा, मला काही समजलं नाही ते.
मामा, लय पच्ची गेली, एखादा पोरगी बोलायला लावलं.
बोलतो, बोलतो मी त्याच्याशी.
नाही, मला आता होत नाही.